नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी झटपट होणारी सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी एक रेसिपी बघतोय. तर बघू शकता कढई गरम करायला ठेवली आहे, एक चमचाभरच तेल घातलेलं आहे, पोह्याचा चमचा. त्याच्यामध्ये बघा या पद्धतीनं भेंडी कट करून घेतली आहे. एका भेंडीचे बघा मधून चीर पाडून घ्यायची आणि त्याचे चीर पाडून घेतल्यानंतर परत एक मधून कट मारायचा, म्हणजे अर्धी करायची. असे आपल्याला बघा इथे काप करून घ्यायचे आहेत. ते कापसुद्धा बघा छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं एक वेळा नक्की बनवून बघा, खूप छान होते भाजी. आणि अगदी तोंड हिंडत फिरत जरी तुम्ही एक एक पीस घेऊन खाल्लात किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान आहे, किंवा चपातीबरोबर, भाकरीसोबत, भातासोबत सुद्धा, म्हणजे सगळ्यांसोबत तोंडी लावण्यासाठी उत्तम अशी रेसिपी आहे आणि सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा पटकन होणारी आहे. तर बघा छान अशी भेंडी भाजून घेतली, तुम्हाला दाखवली सुद्धा. त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. लिंबू पिळल्यामुळे चवसुद्धा खूप छान येते. एक चमचा इथे बघू शकता पाव किलो भेंडी होती, तर त्याच्यासाठी मी एक चमचा इथे कांदा लसूण मसाला वापरला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी बघू शकता किती छोटा चमचा आहे, ते अगदी दोन ते तीन चमचे इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. जास्त पण शेंगदाण्याचं कूट असं एकदम बारीक पिठासारखं नसावं, तर थोडंसं जाडसरच असावं. त्याच्याने जेव्हा आपण असं हे कूट छान असं दाताखाली येतं, खूप छान लागतं चवीलासुद्धा आणि खायला पण मजा येते. तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. आता आपल्याला पाण्याचा शिपकासुद्धा मारायचा नाही आहे किंवा पाणी बिलकुलसुद्धा वापरायचं नाही आहे, काहीच नाही. फक्त आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून एक छान वाफ काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता छान असं शेंगदाण्याचं कूट आणि का मसालासुद्धा मस्त भेंडीला सगळा कोट झालेला आहे. आता आपल्याला झाकण ठेवून फक्त एक दोन मिनटासाठी बघा मीडियम गॅसवरती आपल्याला छान भेंडी वाफवून घ्यायची आहे. आणि मध्ये मध्ये म्हणजे एक एखाद मिनटानंतर मध्ये मध्ये एखाद दोन वेळा भेंडी छान अशी हलवून घ्यायची, जेणेकरून खाली लागणारसुद्धा नाही आणि झाकल्यामुळे जी वाफ तयार होते त्याच्यामुळे पाणी सुटून छान भेंडी आतल्या आत शिजली जाते. इथे मी तुम्हाला दाखवते सुद्धा किती छान भेंडी पटकन तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने एक वेळा बनवून बघा, खूप मस्त होते भेंडी. आणि टिफिनसाठीची आजची माझी हीच रेसिपी होती. तर कशी वाटली तुम्हाला भेंडीसुद्धा बघा इथे दाखवते आता चमच्यावरती, तर ते पटकन खाली निसरली जाते. तर आता बघा हे दाखवते, अगदी पटकन कटसुद्धा होते. मस्त भेंडी झालेली आहे, चिकटसुद्धा झालेली नाही. आणि असं वाटलंच तुम्हाला तर थोडंसं वरतून अगदी सुकं शेंगदाण्याचं कूट थोडंसं भुरभुरायचं, म्हणजे खूप छान तयार होते अजूनसुद्धा. वरतून घालायची कोथिंबीर आणि तुम्ही अशीही खायला घेऊ शकता. इथे गॅस बंद करून द्यायचा आणि वरतून कोथिंबीर घालून मस्त आपली भेंडी खाण्यासाठी तयार आहे. नक्की या पद्धतीनं बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यापुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे छान छान अगदी झटपटीत छान छान सोपे सोपे किंवा मस्त मस्त चमचमीत झणझणीत रेसिपींचे व्हिडिओ नक्की तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही कोणताही माझा व्हिडिओ मिस करणार नाही. चला मग भेंडी तर बघितलीच तुम्ही, आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. नंतर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.